मित्रांनो, देसाई गावचं जे पारंपरिक बिनजोडचं मैदान झालं, या मैदानात दोन बैलांची चर्चा आत्ता होत आहे. कुठली बैलं विचारूया आणि चर्चेचं कारण ही विचारूया. पहिल्यांदा बैलांची ओळख सांगा, कुठली बैल आहेत?
सँडी भाऊ, हा बैल शिलगावचा आहे आणि तो संभाजीनगरचा पिंट्या म्हणून आणि शिलगावचा आरिब्या.
हम्म. चर्चेत असण्याचं कारण आत्ता चर्चेत आला, तुम्हीच सांगा.
चर्चेत म्हणजे मथुरसोबत एक तर बैल पळाल्यावर चर्चेत येतो, या तर त्याच्या अपोजिट पळाल्यावर चर्चेत येतो. आणि बैल तर आमचा पळतच होता, पण तो चर्चेत नव्हता. तर आम्ही सर्वांनी निर्णय घेतला, बरं सव्वीस जानेवारीच्या निमित्ताने आपण मथुरच्या शरद करू आणि कुठेतरी बैल आपला बरा चर्चेत येईल. भला हार जीत ती होणारच आहे.
मथुरच्या विरोधात किंवा मथुर बरोबर पळाल्यानंतर पराभव हो किंवा यश हो, तो ते मोठं असतं, कारण मथुर आता तुम्ही म्हणताय.
मथुर तर मथुरच आहे भाऊ. मथुरच्या महाराष्ट्राचा लाडकाच बैल आहे तो आणि त्याच्या अपोजिट पळूनच्या आमच्या बैलाचा सुद्धा नाव होईल, नाव झाला, याच्यात आम्हाला खूप अभिमान आहे.
बरं, आता ह्याची ओळख घेऊ. हा कुठनं आणलाय नक्की, क- कशा पद्धतीनं अ, त्याचं झालेलं आहे पूर्ण करिअर ते सांगा.
हा बैल संभाजीनगर आंबातांडा म्हणून तिथे एक गाव आहे, त्या गावात आम्ही हा बैल घेतलेला होता. आणि हा बैल काय जास्त रकमेचा सुद्धा नाही आहे.
किती?
हा एक लाख सतरा हजार रुपयाचा बैल आहे आणि ते पैसेसुद्धा आम्ही त्यांना तीस हजार रुपये वीस हजार रुपये देऊन हा बैल घेऊन आलेलो आहे.
ह्याची कामगिरी अ, देसाईगाव अ, जे बिनजोड मैदान त्याच्या अगोदर काय होते ते सांगा.
सँडी भाऊ, त्याची कामगिरी म्हणजे बैल सुताच आला, सूत जवळ आला ना तर बैलाला असं होतं किती पळलो आणि किती नाही.
किती बिनजोड जिंकलेत ह्याच्या अगोदर?
आता या सीझनच्या आम्ही तीस गाड्या केल्या, त्याच्यामधनं पंचवीस गाड्या आम्ही जिंकलो. पाच गाड्या ज्या चुकी आमच्या चुकीमुळं गाड्या पडलेल्या आहेत.
इथंच पळतो का आपण म्हणून छकडी शर्यती ते पळतो बैल?
वरती घाटावर आमचा मित्र आहे मोरगावला पोपट पालवे, हा बैल वरती पावसाळ्यात त्याच्या घरी असतो आणि त्याच्या इथं असताना सुद्धा मोठा बलमा, सातारा एक्सप्रेस बलमा, त्याची गाडीसुद्धा यांनी गटाला मारलेली आहे.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे अ, काय आहे, कुठली जी नामांकित बैल आहेत अ, त्यांचं वारंवार का उल्लेख करतात, कारण त्या बैलांमुळं विजय मोठा होत असतो आणि ठळकपणे लोकांना कळतो म्हणून. आणि त्यांनी सांगितलं ही सगळी महाराष्ट्राची आवडीची बैल आहेत. प्रत्येक नंदी हा म्हणजे आपण म्हणू की प्रत्येकासाठी देव आहे. तर सगळ्यात महत्त्वाचं यश किंवा अ, अपयश हे बैलगाड्यातला एक हिस्सा आहे. पण मला हे सांगा, हे मिळवताना काय शिकलाय आत्ता बैलगाड्यात की म- यश मिळाले मोठ्या अ, जे बैलाच्या विरुद्ध पळताना?
सँडी भाऊ, याच्या अगोदर आम्ही खूप जणांकडून प पैडा मागितला आणि ज्यांना ज्यांना आम्ही बैल दिलेला आहे ना त्यांचे बैल आज नम्रात पळतात आणि आमचा बैल तिथेच राहिला. त्याला कारण एकच आहे का आमच्या बैलाच्या मुलं त्यांच्या बैला उजेडात आली आणि नंतर आम्हाला काही पैडं द्यायचं बंद केलं.
हम्म. मग विचारलं नाही का का पैरं बंद केलं तुम्ही?
ते ते सांगत नाही, ते फक्त सांगतात देऊ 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 असेच ठेवतात.
बरं, आता ह्या बैलाविषयी बोल, त्या बैलाविषयी माहिती सांगा. तो बैल कुठला कुठला आहे?
तो तो बैल संभाजीनगर चापानेर म्हणून आहे, त्या गावातला बैल आहे आणि बैल खूप गतीचा बैल आहे तो.
कोण? हा,
याच्या अगोदर आम्ही मोरगावला ती शर्यत केलेली याची आणि आरिब्याची दोन शर्ती केली आणि दोन्ही शर्तींना दोन्ही गाड्या त्यांनी विजय केलेल्या होत्या.
ही असली कसली वेगळी नाव आहेत, हे जर नाव तुम्ही सांगा एकदा.
ही आम्ही ते त्यांच्या ही त्यांच्याजवळ जी बैल होती तेव्हा त्यांनी एकदम पिल्लू हा काही साडेतीन हजार रुपयाचा घेतलेला आणि तो काय सहा हजार रुपयाचा काय घेतलेला यो आणि तो
एकाच मालकाची बैल आहेत ते. हा हा, नाव सांगा की एकदा. ही नवीन नाव आहे.
याचा नाव आरिब्या आहे आणि त्याचं नाव गरीब्या.
हा, ही असली कसली नाव कोणी?
त्यांच्या इथे ते बोलत होतं तेव्हा थोडा मस्ती करायचा आणि गरिबासारखा राहायचा, म्हणून त्याही नावं दिले आरिब्या आणि गरीब्या.
हम्म, स्वभाव वैशिष्ट्यानुसार.
हा,
बरं, आता पुढचं नियोजन कसं, कुठं कुठं पळताना दिसेल, अं, दिसणार का चकडी शर्यतीत असेल किंवा बिनजोड? आता पुढचं कसं नियोजन, कारण एक विजय सगळं बदलवतो बैलगाड्यामध्ये.
पुढचं नियोजन आता आम्ही जरा विचार म्हणजे विचार करूनच करू. चांगला बैल असला तरच गाडी करू, नंतर आमची घरची गाडीनेच आम्ही घरची गाडीच पळू जास्तीत जास्त.
यश भेटलंय तर ती कंटिन्यू त्याच जोडीनं करणं कधी फायद्याचं होईल. आता ते हे नियोजनाचा विषय. तुमचं नाव सांगा.
माझं नाव अजय भोईर आणि हा माझा पार्टनर आहे. आमच्या तिघांचा मिळून बैल आहे, शरद आलिमकर आणि धनेश वाघमारे.
बर,
हा, आणि सँडी भाऊ, मी तुम्ही आमची मुलाखत घ्याल याच्यासाठी आम्ही लय आतुरताने वाट बघत होतो,
काय महत्वाचं असतं मुलाखत प- घेणं प्रत्येकाबरोबर पोचणं शक्य नसतं, पण असं आहे की अ,
पण आम्हाला सँडी भाऊ आम्हाला भरोसा होता हा बैल तुम्हाला आमच्यापर्यंत पोचवील, आम्हाला फुल विश्वास होता या बैलावर.
आज दीड वाजता आलोय, पण पहिल्यांदा ह्या बैलाकडे आलो, कारण खूप चर्चा आहे. देसाई गावचं मैदान म्हटलं की ही त्यांची नावं आणि त्याचबरोबर त्यांची कामगिरी. जाता जाता सांगा की बैलगाड्यातील एक सत्य कळलंय तुम्हाला आणि ही सांगायचे ह्या व्हिडिओच्या निमित्तानं. अपयश बघितलं, तुम्हाला सांगितलं की फक्त होकार द्यायचे, काय आहे अंतिम सत्य?
बैलगाडा क्षेत्रात कोणी कोणचा नाही, नाही ज्यांचा बैल पळतो त्यांनासुद्धा ते लोक पाठमाग म्हणजे नाकारतात.
नाही का?
कारण की वायदीची सिस्टम चालू झालेली आहे त्याच्यामुळं.
इकडं बिनजोडला वाईट असते.
इकडे आमच्या इकडे नाही आहे, पण आमच्या इकडे बैल पलाते आमच्या मुलं कितीतरी जणांचं बैल मोठे झालेले आहेत, ते सुद्धा आम्हाला बैल देत नाही.
त्यांनी सुद्धा डावललंय आम्हाला.
सांगतो बैलगाड्यात म्हणजे माझ्यापेक्षा तुम्ही सगळे ज्येष्ठ आहेत. आपण अं, जगताना असोस ही तर सिद्धच करावं लागतं, त्याशिवाय अं, म्हणजे काय चमत्कार केल्याशिवाय नमस्कार होत नाही.
हा ते तर आहे, जिद्द पाहिजे फक्त आणि बैलांवर विश्वास पाहिजे तर सर्व काय होतं.
बरं, जे तुमच्या बाबतीत घडलं ते इतरांच्या बाबतीत तुम्ही करणार काय? तुम्ही कसं म्हणला आम्ही ज्यांना वरती आणलं ते ते आम्हाला विसरले. आता त- तुमच्या समजा यशात जी जी बैल आहेत तर तुम्ही विसरणार नाही ना?
आम्हाला तरी एक फोन जरी केला ना तरी आम्ही बैल देऊ.
चालेल, जास्त वेळ घेत नाही, ब- नंदी पळालाय.
दादा आमचे आलेले आहेत, दोन शब्द दादा सुद्धा.
हा.
हा येत.
बरं बोला, काय सांगायचे?
कायच आनंदाचा दिवस आमच्यासाठी.
हम्म.
शर्यत झाली, गुलाल भेटला, पिंटे आणि अरेबिया. आज आमचा इथे गावाजवळ अड्डा होता. चांगलं नाम नाव आमचं दोन्ही बैलांनी केलं, फौजीचंही आणि आमच्या तिन्ही मालकांचं. ते याचा आनंद आम्हाला खूप आहे. सव्वीस जानेवारीचा.
बैल इथंच असतात का दोन्ही?
हे बैल शि शिलगावात असतात.
हो, बैल मुंबईलाच असतात, शिलगावात.
पावसाळी बैल यावर्षी संभाजीनगरला होते, कन्नडमध्ये, आंबादांड्यामध्ये, आणि त्याच्या अगोदर मोरगावला, पुणे मोरगाव.
आता मोरगावलाच जातील बैला या सीजनला.
आता
पुन्हा एकदा बैलांचं नाव सांगा आणि तुमची ओळख सांगा.
याचा अरेबिया आहे आणि याच्यासोबत पळाला त्याचं नाव पिंट्या.
चालेल मित्रांनो, बघा आगळी वेगळी नावं आणि एक अ, चांगला विजय.
ते फौजी आले बा.
सांगा,
बैल पकडा ना.
गरीब या नाव ठेवलं येतं तर पिंटे.
नाही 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 गरीब तो हा पिंट्या.
बरं सांगा पटपट, बैल थोडा अग्रेसिव्ह आहे, अग्रेसिव्ह आहे बैल.
बैल ॲग्री म्हणजे इकडचं वातावरण थोडंसं ते असल्यामुळे थोडंसं ते वाटतं त्याला.
हा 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 इथं कुठं शंकरपटात पळतो का?
बाकीचं दुसरं तीन फेऱ्याला पळतो, बिनजोडला, घोड्यामध्ये, सर्व ह्याच्यात पळतो,
हा हा सर्व प्रकारात पळतो.
सर्व ह्याच्यात.
काय ह्याचं का दाताला कसा आहे ह्यो?
सहा दाते, सहा दाते.
सहा दाते. चालेल, चला जास्त वेळ घेत नाही कारण नंदी पळून आले, त्यांनाही रेस्ट देणं महत्त्वाचं असतं.
हो.
तर चांगली कामगिरी केली ह्या दोन्ही नंदीनं, अभिनंदन.